माझे नाव हनुमंत गंगाधर पाटील जाधव, राहणार राहाटी. विशेष म्हणजे आमच्या गोदाकाठच्या नदी परिसरातील सर्व गावच्या वतीने व आमचे सर्वांचे मार्गदर्शक भगवानराव पाटील मनोरकर यांच्या प्रमुख मार्गदर्शनातून आज बोळसा या ठिकाणी साखळी उपोषणाच्या स्थळी सर्वांचे गाववाईज करून प्रत्येक दिवसाला गाव देऊन साखळी उपोषण ठेवलेलं आहे. ते बेमुदत आहे. त्याकरता आज आमच्या गावच्या वतीने, राहाटीवासियाच्या वतीने आज दुसरा दिवस म्हणून आम्ही इथं बोळसा महादेव मंदिर येथे आलेलो आहोत. तरी सर्वांच्या वतीने की आमच्या अशा मागण्या आहेत की कारण ज्यांचं ॲक्च्युली अतिवृष्टीनं नुकसान झाले त्यांना पण तेवढेच पैसे आणि ज्यांचं नुकसान न होता त्यांना तेवढेच पैसे, हे कुठेतरी शासनाचं चुकत आहे. व ज्याला ॲक्च्युली मार लागलेला आहे त्याला दाखवायला कोणी नाही आणि ज्याला मार लागला नाही त्याला दाखवून पैसे उचलण्यामध्ये शासन अशाच कामं करत आहे. तरी कृपया शासनाने याच्यामध्ये विशेष लक्ष दिलं पाहिजे की गंगापट्टीच्या शेतकऱ्यांचं सर्वच नुकसान झालेलं आहे, तरी नुकसान झालेलं त्याला बघायला कोणी नाही. आज पाणी येऊन, पाऊस येऊन नदीच्या काठानं सर्व जमीन खराब होऊन झाली, त्याचे पंचनामे अजून झाले नाहीत. तरी शासनाचे प्रशासकीय कर्मचारी कुठं आहेत हे कोणालाही कळत नाही. त्याकरता माझी हात जोडून माझ्या संपूर्ण गावच्या वतीने विनंती आहे की आम्ही आजपासून, आज दुसरा दिवस आहे तरी आम्ही बोळसा महादेव मंदिर येथे साखळी उपोषण केलेलं आहे. आमच्या प्रमुख मागण्या हेच आहेत की आम्हाला गंगापट्टीच्या सर्व विशेष सर्व गावांना विशेष पॅकेज मिळालं पाहिजे. आमचा जे राहिलेला पीक विमा आहे दोन हजार तेवीसचा ते पण मिळाला पाहिजे. आणि आमची जे ई पीक पाहणीची आता आता मनोरकर साहेबांनी, पंजाबराव गुरुजीने ते सांगितलेले आहेत की की खरंच शेतकऱ्यांनी पशी सर्वांपाशी अँड्रॉइड मोबाईल नाही, ते सर्वांना करणे अशक्य आहे. शासनाने सांगितले आहे पीक पाहणीची अट रद्द झाली, परंतु अजूनही झालेली नाही. अजूनही त्यांचे कुठले नियम निकष जी आर आलेला नाही. त्याकरता त्याची पण आमची विनंती आहे की सर्वांची ती ई पीक पाहणीची अट रद्द झाली पाहिजे आणि ते सर्व सगळ्या शेतकऱ्यांना समान पैसे भेटले पाहिजे. आणि आमच्या विशेष करून गंगापट्टीच्या सर्व शेतकऱ्यांचं जास्त नुकसान झालेलं आहे आणि त्यांना पण आम्हाला पैसे भेटले.